आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्षपदी सौ दीपिका जितेंद्र ओमासे यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे बेडगला पुन्हा एकदा राजकीय पटलावर महत्त्वाचे स्थान मिळाले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाल्याने दीपिका ओमासे यांनी अजितदादा आणि पक्षश्रेष्ठींचे आभार मानले. दीपिका ओमासे या राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्या पत्नी आहेत. बाळासाहेब ओमासे यांना राष्ट्रवादी पक्षात मोठे स्थान आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार यांची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ओमासे नेहमी प्रयत्नशील असतात. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. पुन्हा एकदा अजितदादा यांनी बेडगला झुकते माप देऊन ही निवड केली आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात दीपिका ओमासे यांच्या माध्यमातून महिलांचे मोठे संघटन होईल अशी चर्चा आहे.